आणि आता बातमी आहे सिंधुदुर्गातून. सिंधुदुर्गात आंतरराष्ट्रीय पाणबुडी स्कूबा डायव्हिंग सेंटर होणार आहे. आमदार दीपक केसरकर यांच्या घरासमोर या संदर्भात फलक झळकले. सिंधुदुर्गच्या समुद्रात नौदलाची निवृत्त युद्धनौका बुडवण्याची महत्वाकांक्षी योजना तयार करण्यात आली आणि पाण्याखालील युद्धनौका प्रमाणित स्कूबा डायव्हर्सच्या आणि पाणबुडीच्या माध्यमातून पर्यटकांना पाहता येणार आहे. जागतिक पर्यटन संकल्पनेच्या धर्तीवर हा भारतातील पहिलाच प्रकल्प आहे.
मदरशिपने यांना पर्यटकांना घेऊन जाणं तिथपर्यंत आणि मग पाणबुडीने त्यांना खालचा भाग दाखवणं, कारण प्रत्येकाला स्कूबा डायव्हिंग येत नाही. त्याच्यामुळे अशा तऱ्हेच्या व्यवस्था शासन करणार आहे की स्कूबा डायव्हिंग सुद्धा व्हावं आणि त्याच्याच बरोबर पाणबुडीतून सुद्धा लोकांना हे सगळं सृष्टी सौंदर्य बघता यावं. त्याच्यामुळे आंतरराष्ट्रीय एक केंद्र म्हणून विकसित होईल तो भाग संपूर्ण.
याचाच आढावा घेतलेला आहे आमचे प्रतिनिधी सुरेश कौलगेकर यांनी, पाहूयात.
वेंगुर्ल्याच्या पर्यटनाला पूरक असा एक प्रकल्प बॅकवॉटर इथे होतोय. मात्र जो प्रस्तावित पाणबुडी प्रकल्प आहे तो पाणबुडी प्रकल्प याच्या पहिल्या टप्प्याचं जे काम आहे ते सध्या इथे बघितलं तर नवाबाग ही जो मांडवी खाडी आणि समुद्राचा जो किनारा आहे या संगमावर होताना दिसतंय. हा जो पूर्ण बंधारा आहे, बॅकवॉटर बंधारा, हा पूर्णतः समुद्राच्या आतपर्यंत गेलेला आहे आणि अतिशय सुरक्षितपणे हे काम जे सध्या सुरू आहे. सध्या वेंगुर्ला म्हटलं की झुलतं फूल हे पर्यटनाचं आकर्षण ठरतंय. मात्र आता वेंगुर्ल्याचं दुसरं आकर्षण म्हणजे आता बॅकवॉटर ठरणार आहे आणि त्याचबरोबर जो बहुचर्चित पाणबुडी प्रकल्प होता त्याचं पहिल्या टप्प्याचं काम आहे ते हे जे काम आहे ते सुरू आहे. आता हे बघितलं तर अशा पद्धतीने जे हे जे या डंपरद्वारे इथलं जे काम आहे हे सध्या युद्ध पातळीवर सुरू आहे. अशा पद्धतीने सध्या हे जे काम हे पावसाळ्यापूर्वी केलं जाणार आहे. यातून दोन फायदे आहेत. पाणबुडी प्रकल्पाबरोबरच वेंगुर्ला हे मच्छीमारी बंदर आहे आणि ते विकसित करण्यासाठी शासनाने, केंद्र व राज्य सरकारने ही जी पावलं आहेत ते उचललेले आहेत. शालेय शिक्षण मंत्री दीपक केसरकर यांच्या संकल्पनेतून ही जी दोन्ही कामं आहेत ही होणार आहेत आणि त्यामुळे हे जे बंधाऱ्याचं काम आहे ते काही अंतिम टप्प्यावर आहे. त्यामुळे आता पर्यटनाच्या वाढीसाठी हा पाणबुडी प्रकल्पाचं जे पहिल्या टप्प्याचं काम आहे ते बॅक वॉटर बंधाऱ्याच्या माध्यमातून सुरू होणार आहे आणि बॅक वॉटर इथे झाल्यानंतर पर्यटनाला मोठी संधी मिळणार आहे. सुरेश कौलगेकर, जय महाराष्ट्र, नवाबाग, Sindhudurg.